तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बंजारा बॉय 00. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे श्री शनी महाराज मंदिर, नस्तानपूर. तर मित्रांनो, तर चला मग जाऊया आपण या मंदिरामध्ये. तर चला मग मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण पहिले गार्डन फिरूया आणि मग आपण मंदिरमध्ये जाऊया. तर मित्रांनो, चला मग गार्डन फिरून येऊया. तर मित्रांनो, बघा नस्तानपूरचं गार्डन. तर मग जाऊया नस्तानपूरच्या गार्डनमध्ये. तर मित्रांनो, या गार्डनमध्ये आलोच होतो, थोडीफार मजा केली आणि मग काय इकडं थोडं झोपावंसं मग वाटलं, पण झोपलं काही नाही मित्रांनो. तुमच्यासाठी काही पण करावं लागतं, त्याचसाठी मग निघालो होतो. मग काय मंदिरामध्ये निघालोच होतो. बघा मित्रांनो, मंदिर नस्तानपूरचं कसं काय शनिदेवाचं मंदिर. तर मित्रांनो, इथून मग काय व्हिडिओ काढला थोडा. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा बरं का, शनिदेव महाराज की जय. आणि मग निघालो दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ काढून देत नव्हते, पण तरी पण मी व्हिडिओ काढला, बघू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, या नस्तानपूरमध्ये एक दगड आहे शनिदेव महाराजाचं आणि त्या दगडाखाली आपण जर ठोकळे, कोणते पण ठोकळे ठेवले तर आपली राशी ओळखली जाते बरं का मित्रांनो. तुम्ही पण एकदा प्रयत्न करून पहा आणि नस्तानपूरला या बरं का, ही माझी नम्रची विनंती आहे. तर चला मग मित्रांनो, आपण खेळण्यासाठी जाऊया. तिथं खेळणी पण आहे तुमच्या पोरांसाठी, खूप मजा येते मित्रांनो. बघू शकता तुम्ही पोरं किती आनंदाने खेळत आहे. हे दोन झेकोपा बरं का मित्रांनो, कसं गोल गोल बिंगत आहे बरं का. आणि मग मी खेळण्यासाठी तर खूपच उत्सुक झालो होतो बरं का मित्रांनो. तर चला मग आपण आर्मीची ट्रेनिंग करून घेऊया. बघा मित्रांनो, किती कातू कातू चढत आहे. तर मित्रांनो, ते जावळीच्या मध्ये मध्यभागी ते घोडा नाही का, त्या घोड्यावरच बसून घेतलं होतं. तुम्ही बघा मित्रांनो, तो पिंट्या म्हणाला, "दादा, मला बसू देणार." "नको रे भाऊ, तू नंतर बैस ना, मला फक्त व्हिडिओ शूटिंग काढून घेऊ दे, तू नंतर बैस." मग काय ती घोड्यावर बसलो मी आणि खेळतच बसलो तिथं थोडा वेळ. तर मग काय थोडंसं जिम मारलं, आ आ. तर मग मित्रांनो, इकडं खेळायला गेलो. तर मित्रांनो, हे एक कुणी कोण आलं पहा बरं का, त्याला तुम्ही एकदम निरीक्षण करून पहा. अरे हो हो हो, अरे अरे, <laughs> मी लई खूप हसलो होतो बरं का मित्रांनो हा व्हिडिओ शूटिंग बघून. तर मित्रांनो, मग काय आम्ही इकडं झोला झुगलत खेळत होतो. आपला टीममेट होता. आणि मग काय हे तुम्हाला हातासाठी खूप चांगलं आहे मित्रांनो, बघा तुम्ही, याचा हाताने व्यायाम होतो. तर मित्रांनो, पोरं खूप खेळत होते मस्त आणि मग मी पण खेळत होतो.
तो जय सेवालाल मित्रांनो आणि जय श्रीराम. तर मित्रांनो, तुमच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला जर थोडासा काही आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला कधीच विसरू नका. Bye bye.